नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण शनीबद्दल जाणून घेऊयात. शनि म्हणजे पापग्रह, शनि म्हणजे काळ, शनि म्हणजे सर्वनाश, शनि म्हणजे sadesati, शनि म्हणजे दुःख. अजून काय काय ऐकायचं बाकी आहे? खरंच हे सर्व ऐकून पाहून फारच दुःख होत आहे मला. कधी कधी लोक शनीचे नाव बदनाम करतात, लोकांना घाबरवतात, फसवतात, तर कधी देऊळ मूर्ती स्पर्श स्वरूपात पब्लिसिटी स्टंट करतात. पण आता बस, या सर्वासाठी मी हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचवत आहे. मित्रांनो, घाबरू नका. लोकांमध्ये विनाकारण शनीबद्दल नुकसान पोहोचवणारा ग्रह म्हणून गैरसमज आहे. लोक शनीच्या नावाने घाबरतात. शनी कुणालाही अकारण त्रास देत नाही. शनीने जेव्हा महादेवांची उपासना केली होती तेव्हा त्यांनी शनीला दंडनायक ग्रह म्हणून घोषित करून नवग्रहांमध्ये स्थान प्रदान केले. हेच कारण आहे की मनुष्य असो वा देव, पशु असो वा पक्षी, राजा असो वा गरीब, त्यांच्या कर्मानुसार त्यांना दंड देण्याचा विचार करून दंड देताना निपक्ष निर्णय घेतो. मग भलेही व्यक्तीचे कर्म या जन्मातले असो वा पूर्वजन्मातले. या गोष्टींमुळे समाजाला शनी अपराधिक प्रवृत्तीपासून वाचवतो, ज्यामुळे स्वच्छ शुद्ध समाजाची निर्मिती होते. अपराधाची पुनरावृत्ती होणार नाही. शनीचा निपक्षपणा जगजाहीर आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर व्यक्तीने पूर्वजन्मात चांगले कर्म केले तर त्यांच्या कुंडलीत शनी उच्च राशीत किंवा स्वराशीत विराजमान होतो, त्यांना भरपूर प्रकारे लाभ मिळवून देतो. काहींना तर sadesati केव्हा आली व केव्हा गेली हे कळूनच येत नाही. शनी शिस्तप्रिय आहे, कायदे पाळूनच चालले पाहिजे, नाहीतर शनी अशांना त्यांची जागा दाखवून देतो. काहींना साडेसातीतील पहिली 2.5 वर्षे बरी जातात, नंतर 2.5 वर्ष कष्टाची जातात. या काळात समाजातील व्यक्तींची पारख होते. त्यामुळे शनीला घाबरू नका. एखाद्या शिक्षकांप्रमाणे शनी असतो. आता व्यासांनी केलेला पुराणोक्त मंत्र म्हणजे नीलांजन समाभासम raviputram yamagrajam छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. शनीचा जन्म ज्येष्ठ कृष्ण अमावास्येला झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रवी म्हणजे सूर्यदेव व मातेचे नाव छाया आहे. शनीची 5 भावंडे आहेत. एक म्हणजे यमराज व तप्ती, भद्रा, यमुना या शनीच्या बहिणी आहेत. लोक शनीला खूप नावांनी ओळखतात. मंद, शनैश्चर, सूर्यज, अर्कपुत्र, छायात्मज, नील, पिंगल, रौद्र, अंतक, कोणस्थ. शनी रूपाने कृश, वृक्ष, केस अवयव लांबट असलेला, डोळे पिंगट असलेले, वयाने प्रौढ दिसणारा आहे.
ॐ शं शनैश्चराय नमः।
खगोलीय दृष्टिकोनातून शनी विचार. शनी हा सूर्यमालेतील अंतिम ग्रह असून सूर्यापासून 88 कोटी मैल अंतरावर आहे. शनी तेजस्वी नाही, रंगाने फिक्कट दिसतो. सूक्ष्मपणे पाहिले तर राखेच्या रंगासारखा निस्तेज दिसतो. त्याच्या कंकणामुळे तो प्रसिद्ध आहे. शनी पृथ्वीच्या बाहेरील ग्रह असल्याने त्याला बहिर्ग्रह म्हणतात. शनी अतिशय मंद गतीने राशीत 2.5 वर्ष भ्रमण करतो. शनी 140 दिवस वक्री असतो. वक्री किंवा मार्गी होण्यापूर्वी शनी 5 दिवस स्तंभी असतो.
ॐ शं शनैश्चराय नमः।
मित्रांनो, आता आपण ऐतिहासिक दृष्टिकोनातून शनीबद्दल जाणून घेऊयात. अनेक ठिकाणी शनीची पूजा केली जाते. महाराष्ट्रातील शिंगणापूर येथे शनीचे प्रसिद्ध मंदिर आहे, जिथे त्याची प्रतिमा आहे. या प्रतिमेला काही आकार असा नाही, कारण ते एका पाषाण स्वरूपात आहे. शनीच्याच ग्रहापासून उल्कापिंडच्या रूपात ते प्रकट झाले आहे. शनीच्या उपस्थितीमुळे कोणीही व्यक्ती इथे चोरी किंवा काही अपराध करण्याची हिंमत करत नाही आणि जर एखाद्याने केले तर त्या व्यक्तीला कठोर दंड भोगावा लागतो व त्याच्या 7 पिढ्यांपर्यंत कोणीही विसरणार नाही. हेच कारण आहे इथे कोणत्या घराला, दुकानाला टाळा नाही. इथे लोकांना येणाऱ्या प्रत्येकाला शनीवर पूर्ण श्रद्धा विश्वास आहे की शनी त्यांचे रक्षण करतो, त्यांचे दुःख दूर करतो. यासाठी मी आपल्याला काही पौराणिक कथा संदर्भ सांगत आहे. पहिले आहे ते म्हणजे पांडवांचा वनवास. जेव्हा पांडवांच्या जन्मकुंडलीत शनीची दशा चालू होती तेव्हा शनीनेच द्रौपदीची बुद्धी भ्रमित करून तिच्याकडून कटू सत्य बोलावून घेतले व नंतर परिणामस्वरूप पांडवांना वनवास मिळाला.
मित्रांनो, दुसरे आहे ते म्हणजे रावण दुर्गती. 6 शास्त्र व 18 पुराणांचा ज्ञानपंडित पराक्रमी रावण. शिवप्राप्त त्रिशूलाने त्याने शनीला घायाळ केले व उलटे लटकवले. लंका जाळताना हनुमानजींनी शनीला उलटे लटकलेले पाहून शनीला सोडवण्याचा प्रयत्न केला व तेव्हा हनुमानजींना शनीने योग्य सेवा सांगण्यासाठी विनंती केली. तेव्हा हनुमानजी त्याला म्हणाले की माझ्या भक्तांना कष्ट देऊ नकोस, असे अभिवचन त्यांच्याकडनं घेतले. शेवटी राम रावण युद्धात शनीने त्याच्या कुदृष्टीचा प्रयोग करून रावणास दुर्गती प्राप्त करून दिली. परिणामी भगवान श्रीराम विजयी झाले, सत्याचा विजय झाला. तिसरे आहे ते म्हणजे राजा हरिश्चंद्र. राजा हरिश्चंद्रला त्याच्या दशेमध्ये खूप त्रास भोगावा लागला. त्याचे कुटुंब त्याच्यापासून विलिप्त झाले व त्याला स्मशानात नोकरी करावी लागली. हा इतिहास आहे. अशा खूप ऐतिहासिक कथा खूप लोकांच्या बाबतीत आहेत.
ॐ शं शनैश्चराय नमः।
मित्रांनो, आता आपण धार्मिक आध्यात्मिक दृष्टिकोनातून शनीबद्दल जाणून घेऊयात. ज्यांची शनीवर श्रद्धा आहे किंवा ज्यांना sadesati असते, ज्यांना शनीची कृपा प्राप्त व्हावी असे वाटते, असे शनीचे भक्त त्याच्या दशाकाळात शनीचे दर्शन घेतात व शनीची उपासना करतात. शनी ब्रह्मचारी हनुमानजीप्रमाणे असल्याने स्त्रियांचा मूर्तिस्पर्श शनीला चालत नाही. पण जे मनापासून शनीचे नाव घेतात त्यांना शनी अकारण त्रास देत नाही, उलट त्यांना भरभरून सुखी करतो. शनीची दाणे आता आपण पाहूयात. लोखंड, उडीद, म्हैस, तेल, काळे कपडे, काळ्या वस्तू ही शनीची दाणे आहेत. शनी अनिष्ट असताना या दानांपैकी एक दान संकल्पपूर्वक दिल्यास शनीच्या पीडेपासून मुक्ती नक्की मिळते. शनी ज्यांच्या कुंडलीत अनिष्ट असेल त्यांनी शनीला शांत करण्यासाठी श्रद्धा विश्वास असल्यास वेदोक्त मंत्र 23,000 जप करून 2300 मंत्रांचे हवन किंवा आहुती होमामध्ये द्यावी. हा मंत्र गुरुजींकडून दीक्षा घेऊनच म्हणावा. व्यवस्थित म्हटल्यावर नक्की फलित प्राप्त होते. हे शास्त्रशुद्ध पद्धतीने करावे.
शनीचे स्तोत्र म्हणजे शनी महात्म्य. साडेसाती असणाऱ्यांनी रोज किंवा किमान शनिवारी तरी वाचन करावे, म्हणजे साडेसातीत जास्त त्रास जाणवणार नाही. जे मनापासून नियमित शनीचे नाव घेतात त्यांना शनी नक्की शुभ फल देतो. ओम शनिश्चराय नमः. शनीचा हा मंत्र 108 वेळा बोलावा. तसेच शनीचे शन्यष्टक, शनी कवच हे म्हणणेही शुभ परिणामकारक आहे.
ॐ शं शनैश्चराय नमः।
मित्रांनो, चला पाहूयात ज्योतिषीय दृष्टिकोनातून शनी विचार. शनीची स्वगृहे आहेत मकर आणि कुंभरास. उच्च रास आहे तूळ 0 ते 30 अंश, परमोच्चांश तुळेमध्ये 20 अंश. मूळ त्रिकोण आहे तूळ अंश, तूळ 0 ते 20 अंश. तत्व आहे वायुतत्व. गुण आहे तमोगुण. देवता आहे ब्रह्मदेव. अधिदेवता आहे यम. वर्ण आहे काळा. वय आहे 100 वर्ष. स्थळ आहे पर्वत आणि अरण्य. निवासस्थान आहे उकिरडा. ऋतू आहे शिशिर. दिशाबल आहे पश्चिम. लिंग आहे नपुसक. कर्मेंद्रिय गुरुद्वार. दर्शकत्व दुःख. अंमल असतो शनीचा स्पर्श, विषय, त्वचा वगैरे. शत्रुग्रह आहेत रवी, चंद्र, मंगळ. मित्रग्रह आहेत बुध, शुक्र. भाग्यांक आहे 8. रत्न आहे इंद्रनील. कालवेळ आहे रात्री. दोष आहे वात व कफ. भाग्योदय आहे 36वे वर्ष. नीच रास आहे मेषमध्ये 0 ते 20 अंश. शनीची नक्षत्रे आहेत पुष्य, अनुराधा, उत्तर भाद्रपदा. अधिकार आहे सेवकत्व. शनीसाठी अनुकूल भाव आहेत 3, 6, 10, 11 ही स्थाने. अनुकूल राशी आहेत 12, 2, 3, 6, 7, 10 या राशी. दृष्टी आहे अधोदृष्टी. मानवी शरीरावर अंमल असतो स्नायू, सांधे, पोटऱ्या, दात. द्विपाद दृष्टी असते 5वे व 9वे स्थानावर, गुरुद्वार, गुडघे इत्यादी वर. शनीची त्रिपाद दृष्टी असते चौथे आणि 8वे स्थानावर आणि संपूर्ण दृष्टी असते तिसऱ्या, सातव्या, 10व्या स्थानावर. शनीचा गुणधर्म म्हणजे मर्यादा घालणे, आकुंचन, शुद्धता. उद्योगधंदे आहेत लोखंडाचा कारखाना, खाणकाम.
काटकसर, शिस्तप्रिय, नियमितपणा, दूरदृष्टी, शेती, तेलसंबंधित व्यवसाय, रॉकेल, सिमेंट, दृढनिश्चय, भूगर्भ संशोधन, गुप्तहेर, तुरुंगाधिकारी. शनि हा कंजूस प्रवृत्तीचा असल्याने धनसंचय करणे, शेती, तेल, व्यापार संबंधीची कामे करणे हे दिलेल्या होराशास्त्राप्रमाणे करणे महत्त्वाचे आहे. जर ही कामे शनीच्या होऱ्यात केली तर नक्की शुभ फलिते प्राप्त होतात.
ॐ शं शनैश्चराय नमः।
न्यायिक दृष्टिकोनातून शनी न्यायक्षेत्रात काळा रंग महत्त्वाचा आहे. शनीची वेशभूषा या कारणानेच काळी आहे. आजही न्यायालयात न्यायाधीश किंवा वकील काळा कोट परिधान करतात आणि न्यायदेवतेच्या डोळ्यावरही काळ्या रंगाचीच पट्टी बांधलेली आहे. या क्षेत्रात जे खरंच न्याय करतात, सत्याचा मार्ग अवलंबतात, त्यांना शनी नक्की यशस्वी करतो. भ्रष्टाचार, चोरी, जुगार, नशा करणारे, व्यभिचारी, माता पित्यांना छळणारे, प्राणीमात्रांना त्रास देणाऱ्या अपराधी व्यक्तींना शनी कधीच सोडत नाही, दंड देतोच. तेव्हा अशा लोकांनीच असे अपराध करताना शनीला घाबरावे, नाहीतर परिणाम भोगण्यासाठी तयार राहावे व असे कर्म करण्यापूर्वी विचार करावा.
ॐ शं शनैश्चराय नमः।
मित्रांनो, आता कार्यात्मक दृष्टिकोनातून शनीचे विचार पाहूयात. साडेसातीमुळे शनी फार बदनाम झाला आहे. लोकांनी शनीला समजून घेतले पाहिजे. शनीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक असला पाहिजे. शनी पापग्रह आहे, पण शनी पाप करणाऱ्यांसाठीच पापग्रह आहे हा विचार लोक का करत नाहीत? यासाठी तुमच्यासमोर कार्यात्मक दृष्टिकोन ठेवत आहे. शनी शीतग्रह आहे. धनीकरणाचा म्हणजेच क्रिस्टलायझेशनचा कारक आहे. त्याच्या सावकाश चालण्यामुळे शनीला मंद म्हटले आहे. शीत प्रकृती असल्याने आकुंचन पावणे, आखडून धरणे हे शनीचे कार्य आहे. शनी विघ्ने निर्माण करतो हे मान्य आहे. कार्यास दीर्घकाळ लावतो अशा जातक यामुळे जातक जेरीस येतो व त्या प्रत्येक गोष्टीचा नीट विचार करतो. त्यातून काहीतरी चांगले धडे घेतो व दैववादी बनतो. शनीच्या सत्व परीक्षेमुळे जातक कर्तृत्वामुळे धीमा बनतो, तो चिकाटीने काम करतो. दृढ निश्चय, योग्य धोरण आखल्यामुळे लोकांच्या जीवनात स्थैर्य येते व ते कार्यात यशस्वी होतात. मनुष्यांच्या वासनांचे शुद्धीकरण घडवून आणून त्यांच्यात नम्रता, पूज्यभाव, सहनशीलता, त्याग, चिकाटी, शांतपणा, शरणभाव आणण्याचे कार्य शनि करतो. शनीची राशी मकर व कुंभ आहेत. तूळ राशीत उच्चतम असल्याने मूळ त्रिकोणात शनी बलिष्ठ असल्याने जातकास शुभ फलिते प्राप्त करून देतो. शनी हा आयुष्य, उपजीविकेचे साधन, मृत्यूचे कारण दर्शवतो. म्हणजे कुंडलीतील 8, 10 व 12 या स्थानांचा शनी कारक असून 3, 6, 11 या उपचय स्थानी शनी अनुकूल फळे देतो. शनी हा दैव व नियती यांचा कारक आहे व खनिज संपत्तीचा प्रधान दिग्दर्शक आहे. सुप्त गुण जागे करून संपत्तीचा लाभ लोकांपर्यंत घडवून आणण्याचे कार्य शनी करतो. खनिज संपत्ती काढण्यासाठी जी चिकाटी अथवा प्रयत्न व योजनाबद्ध काम लागते, तशीच गोष्ट संपत्तीचा लाभ घडवून आणण्याचे काम शनी करतो. शनीचा सर्वात मोठा धर्म परिपूर्णत्व, निर्दोषपणा हा आहे. जबाबदारी, अचूकता, सूक्ष्मता, निश्चितता हे शनीचे सद्गुण आहेत. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा शांततेने व दक्षतापूर्वक विचार व कारणमीमांसा व्यवस्थितपणे करण्याची क्षमता शनीमध्ये आहे. शनी बलिष्ठ असेल तर सत्य, प्रामाणिकपणा, न्याय, सरळपणा, निष्पक्षपणा, कळकळ या गुणांचा विकास होतो. अशी व्यक्ती काटकसरी, भविष्याचा विचार करणारी असते. या कारणामुळे त्यांच्या कामात गोडी लागते व आनंद वाटतो. शनी जेव्हा शुभ असतो तेव्हा कार्यकुशलता, मान, श्रेय मिळते, समृद्धी प्राप्त होते. शनी जेव्हा शुभ असतो तेव्हा व्यक्ती विश्वासू, न्यायी असतो. शनीच्या अधिपत्याखाली सर्व तऱ्हेची धार्मिक व्रते, समारंभही येतात. भिक्षू, धर्मगुरू, तत्सम व्यक्तींवर शनीचा अंमल आहे.
लोकांनी प्रयत्नपूर्वक मानसिक शुद्धीकरण केल्यास त्यांना पावित्र्य, सद्गुण व विनय, चिकाटी, दीर्घोद्योग हे गुण प्राप्त होतात. त्यामुळे देवही प्रसन्न होतो. इंद्रिय निग्रह करून तप करावयास लावणे हीच शनीची अपेक्षा असते. मित्रांनो, शनी हा अध्यात्माचा प्रेरक आहे. अध्यात्माकडे वाटचाल करायची असेल तर शनीचे बळ हवेच, कारण सत्यता, शुद्धता, परमार्थ भावना, त्याग यांचा शनी कारक आहे. भलेही सांसारिक सुखास तो वंचित करतो. मित्रांनो, आपण सर्व काही शनीने शनी विचार जाणून घेतले, समजून घेतलेत. आपल्या मनात जो पूर्वीपासून चालत आलेला गैरसमज, भीती आता मात्र निघून गेली असावी, एवढीच आपल्या सर्वांकडून मी अपेक्षा करते.
ॐ शं शनैश्चराय नमः।
sadesati प्रत्येकाच्या आयुष्यात दोनदा येते. जर जन्मता असेल तर तीनदा येते, कारण 30 वर्षांनी sadesati येत असते. या गोष्टीचा बाऊ न करता शनीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघितले पाहिजे. साडेसातीत शनीने सांगितलेले उपाय, उपासना नक्की करून बघा व अनुभव घ्या. मग खरंच पहा की शनी कुणालाही अकारण त्रास देतो का? कुणाच्या कुंडलीत अशुभ बनून कायम त्यांचा छळ करतो का? नवग्रहांमध्ये शनी पापग्रह, अशुभ. बस आता हे विचार थांबवा. शनीबद्दलचा अशुभ नकारात्मक दृष्टिकोन बदला. विचार करा, फक्त एकदा विचार करा. शनीच्या भीतीने नक्की जगातील अशुभ, पाप, अंधकार, भ्रष्टाचार, छळ, फसवणूक, अन्याय या गोष्टी नष्ट होतील. एक दिवस हे जग सुंदर, धार्मिक, आध्यात्मिक, सकारात्मक बनेल. कोणत्याही संघर्षात्मक परिस्थितीत सकारात्मकतेने प्रश्न सुटतात, तेव्हाच यश मिळते. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ॐ शं शनैश्चराय नमः।